नमस्कार, मी आपला सर्वांचा मित्र अक्षय ताठे. कालपासनं छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक प्रवेशांची चर्चा आहे. त्यातच उबाठामध्ये फुलंब्री मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात यश मिळाल्यानंतर सुद्धा आदल्या दिवशी यश मिळाले, दुसऱ्या दिवशी पक्षप्रवेश भाजपमध्ये केला आहे Akshay Khedkar यांनी. संघटनमधून त्यांनी खूप चांगलं काम केलं होतं. काय नेमकं तुमच्या मनात होतं की एवढं चांगलं यश मिळालं आहे आणि तुम्ही प्रवेश केला आहे?
सर्व सर्वात प्रथम आम्ही फुलंब्री मतदारसंघामध्ये नगराध्यक्षपदाचे उमेदवार राजेंद्र ठोंबरे यांना आम्ही निवडून आणलं. का निवडून आणलं की पक्ष संघटना संघटनेच्या जोरावर शिवसैनिकांचं मोठ्या प्रमाणात काम होतं, त्या त्याच जोरावर आम्ही शिवसेना वाढवली. परंतु अंतर्गत गटबाजी, इतर मतभेद, पक्षाने कशा कशा पद्धतीने काम केलं पाहिजे, जी जिम्मेदारी मला दिली संघटक म्हणून, तर मला नियुक्तीचा सुद्धा अधिकार नाही आहे. तर माझं मी जर संघटक असेल, मला जर नियुक्तीचा अधिकार नसेल, तर मग पुढे जिल्हा परिषद असतील, नगरपंचायत असतील, महानगरपालिकेतले क्षेत्र असेल, या लोकांना, माझ्या तरुण पिढीला मी स्वतःच न्याय देऊ शकत नाही. त्यामुळं मी निर्णय घेतला की आपण इथे थांबलेलं बरं.
म्हणजे संघटनेत आता जर तुम्हाला एखादा पदाधिकारी नेम नेमणूक करायचा आहे तर मग ते कसं होतं तो, म्हणजे नेमकं पक्षाचं काय नेमकं ध्येय धोरण आहे?
ते वरिष्ठ नेते जे ठरवतात तेच नाव फायनल होतं. समजा मी एखादं नाव दिलं शहर प्रमुखासाठी, तालुका प्रमुखासाठी, तर ते त्यांच्याकडे जातं आणि त्यांच्या विश्वासातला, त्यांच्या मर्जीतला असेल, इव्हन काही स जातीच्या समीकरणावर सुद्धा त्याची निवड केली जाते. त्यामुळे आम्ही ग्रामीण भागातून वार्डा वार्डात जे काम करतो संघटनेचं, ग्राउंड लेवलला खरं काम करणारं आम्ही लोक आहोत. पण आमच्यासारख्याच तरुणांना संधी दिली जात नाही आहे, त्यामुळं खेद वाटतो.
मग आता तुम्ही भाजप सारख्या पक्षालाच का निवडलं? शिवसेना होती, त्यानंतर अनेक पक्ष होते, मग भाजपच का? आणि तुम्हाला नगर परिषद किंवा नगरपालिका लढवायची म्हणून गेलात का?
नाही, सर्वप्रथम मी सर्वांना एकदम क्लिअर करतो, मी कुठल्याही निवडणुकीसाठी किंवा कुठल्याही तिकिटासाठी अजिबात गेलेलो नाही आहे. मला इलेक्शन वगैरे हा माझ्या मनात सुद्धा विचार शिवत नाही. जेव्हा माझं सावे साहेबांशी बोलणं झालं तेव्हा त्यांनी एकाच शब्दात म्हणले की अक्षय, गेल्या दोन वर्षापासून मी तुला सांगतोय की तू भाजपासारख्या पक्षामध्ये ये, तुला इथे न्याय मिळेल. एका एका फोनमध्ये जर ते मला एवढा माझ्यावर विश्वास टाकत असतील, एवढी जिम्मेदारी देण्याची शब्द देत असतील, किशोर शितोळे साहेब जिल्हाध्यक्ष यांनी सुद्धा मला मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं, विश्वास दाखवला की तुझ्यासारख्या तरुणांची या पक्षामध्ये गरज आहे. जर एखादा नेता आपल्या कार्यकर्त्याला जर एवढं पाठबळ देत असेल तर आपल्याला काय हरकत आहे जायला. शेवटी मला संघटनेचंच काम करायचं आहे. इतर कुठल्याही पक्षांनी आपल्यावर विश्वास दाखवण्यापेक्षा भाजपामध्ये मला जास्त विश्वास वाटला व मी हिंदू विचारसरणीचा माणूस आहे, जय श्रीराम म्हणण्यात आम्हाला आनंद आहे, त्यामुळं भाजपामध्ये जाणं मला योग्य वाटलं.
आता <clears throat> उबाठामध्ये आपण होतात, काल उबाठा आणि मनसेची युती झालेली आहे. मनसेची युती झाल्या झाल्या सुमित खांबेकर सारखा नेता हा परत पक्षप्रवेश करतोय, याकडे कसं बघता?
नाही, हे एकदम कौतुकास्पद आहे. याच्यामुळे महायुतीला बेनिफिटच होणार आहे, तोटा काही होणार नाही. पण संभाजीनगरची भौगोलिक रचना पाहता सुमित खांबेकर आमचे चांगले मित्र आहेत, पण रचना पाहता मनसेचं इथं जास्त काही अस्तित्व नाही आहे, पण तरी पण त्यांचा आपल्याला फायदा होईल.
निश्चितच. काल जर तुम्ही बघितलं की उबाठामध्ये जे दोन नेते आहेत सध्या तरी, आता तुम्ही त्या पक्षात काम केलंय, एवढं संघटन मंत्री होतात, तिथं कुठंतरी पक्षप्रवेशावर जसं तुम्ही आत्ता बोललात बोलता बोलता की पदाचा अधिकार नाहीये, नियुक्तीचा अधिकार नाहीये, मग काल जे रशीद मामूंचा पद प्रवेश होतो, त्यानंतर हर्षवर्धन जाधवचा इश्यू ट्रेंडिंग होता, याकडे कसं बघता? मग हे दोन नेतेच निर्णय घेतात का?
नाही नाही आता तुम्ही एकदम बरं झालं हा विषय काढला. आता रशीद मामूंचा विषय, दोन नेत्यांनी बसलं पाहिजे, बसल्यानंतर बोललं पाहिजे कुणाला घ्यायचं कुणाला नाही घ्यायचं. जर एखाद्या वरिष्ठ माजी महापौरांना रशीद मामूसारख्या माणसाला डायरेक्ट रोडवर म्हणलं जातं की तुझा काही संबंध नाही, तर कार्यकर्त्यांमध्ये एक रॉंग मेसेज जातोय, वरिष्ठ नेत्यांमध्ये ताळमेळ दिसत नाही. तसंच हर्षवर्धन दादासारख्या सुद्धा माणसाला, एवढ्या लोकांमध्ये निवडून आलेल्या व्यक्तीला सुद्धा जाणीवपूर्वक डावलण्याचं काम किंवा घ्यायचंय किंवा नाही घ्यायचंय, तुम्ही तुमचं आपसामध्ये एका बंद दारामध्ये ठरवा ना, लोकांसमोर का आणतात? तर हे हा जो ताळमेळ नाहीये, कुणी मारतंय, कुणी भांडतंय, कुणी शांत बसतंय, ही सर्वात चुकीची गोष्ट आहे पक्षामध्ये. त्यामुळे पक्ष संघटन, नव तरुण नेतृत्व पक्ष गमावतोय.
उबाठामध्ये अनेक लोक मागच्या जेव्हा खासदारकीचं निवडणूक झाली तर खूप चांगली संधी आहे, चांगलं नेतृत्व आहे असे म्हटलं जातं, परंतु आताच्या जी काही निवडणुका झाल्या नगर परिषदच्या, त्या नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये नेते फिरले नाही तरी सुद्धा जनतेने एवढं चांगलं मतदान दिलं. मग कुठेतरी जन ह्या पक्ष संघटना जी काही आता जी स्थिती निर्माण झाली आहे त्याला दोन व्यक्ती जबाबदार आहे असं वाटत नाही का?
शंभर टक्के दोन व्यक्ती जबाबदार आहे. कसं असतं की एखादा एखादा पक्ष जेव्हा पक्ष चाल एकशे पक्ष प्रमुख चालवतात किंवा पक्षाचे मेन नेतृत्व चालवतो, तर त्यांनी त्या जिल्ह्याचा बायोडाटा पाहिला पाहिजे की मा माझ्या माहितीस तो गेल्या वीस वर्षापासून सिंगल हँडेड नगरपंचायतसुद्धा आपल्याकडे शिवसेनेकडे आलेली नाही आहे. युती, गठबंधन या जोरावर आपण हे करतोय. जर खरंच आमची ताकद वाढवायची असेल, वाढवणारे नेते असते तर स्पष्ट बहुमत शिवसेनेचं जिल्हा परिषदमध्ये सुद्धा असतं, महापालिकेत सुद्धा असतं आणि नगरपंचायतमध्ये पण असतं. परंतु जाणीवपूर्वक संपर्क प्रमुख असू द्या, इतर लोक असू द्या, या या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात आणि स्वतःचीच पाठ थोपटवून घेतात, याच्यात काही तथ्य नाही आहे आणि हे योग्य पण नाही. त्यामुळे तरुण पिढी दूर होत चाललेली आहे.
आता तुम्ही नुसतं नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, भाजपमध्ये आल्यानंतर काय अनुभव राहिला आणि काय तुमचं सध्या भाजपचं एक विषय आहे नेमकं?
नाही, भाजपमध्ये आल्यानंतर जेव्हा माझी त्यांच्याशी चर्चा झाली, चर्चा झाल्यानंतरच त्यांनी एका मिनिटातच सावे साहेब असतील, किशोरदादा असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, सी एम साहेबांशी सुद्धा चर्चा झाल्यानंतर एक विश्वास दिला की तू पदवीधरामध्ये खूप चांगलं काम केलं आहे, तुझं संघटनेचं काम आहे, तुला आम्ही संघटनेमध्ये योग्य ते न्याय देऊ आणि जबाबदारी देऊन तुला जास्तीत जास्त काम करण्याची संधी देऊ, आम्ही ठामपणे तुझ्या सोबत आहोत असा विश्वास दिला. त्यामुळेच मी भाजपात आलो आहे.
मग आता भाजपमध्ये येऊन काय करण्याची तुम्हाला संधी आहे किंवा आता काय करण्याचा तुमचा मानस आहे?
सर्वात महत्त्वाचं की तरुण पिढीला बांधण्यासाठी आणि जे संघटन आहे ते अधिकाधिक चांगलं करण्यासाठी मी भाजपमध्ये प्रयत्नशील राहील.
निश्चितच आपण बघतोय हा त्यांनी Akshay Khedkar यांनी भाजपच का निवडलं आणि काय त्यांचा उद्देश आहे हेही स्पष्ट झालं. कारण की पक्षप्रवेश केल्यानंतर मो मोठ्या प्रमाणामध्ये हीच चर्चा असते की पदासाठी गेले, त्याच्यानंतर नगरसेवकासाठी गेले, तिकिटासाठी गेले आणि विशेषतः छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर हा विषय चर्चेलाच जातो. परंतु Akshay Khedkar यांनी जे काही वक्तव्य केलं यावरनं एकच कळलं की जे काही त्या पक्षात होते उबाठामध्ये, तिथं कुठेतरी संघटनेचा, नेत्यांचा जो काही त्यांच्यासोबत जो अनुभव आला त्या अनुभवामुळेच ते पक्ष सोडत आहेत आणि विशेषतः अनेक लोक ह्याच कारणावर सोडत असेल अशी शंका उपस्थित होती.